भारताने नुकतेच एकत्रित हवाई संरक्षण यंत्रणा IADWS या सिस्टीमचं ओरिसामध्ये टेस्टिंग केलं आणि ही टेस्ट अतिशय यशस्वी झाली. या टेस्टचं किंवा या संरक्षण प्रणालीचं आपण विश्लेषण कसं करतो? सर्वात पहिले ही जी प्रणाली आहे याचं नेमकं काय काम आहे? याचं काम आहे की शत्रूकडनं विमानं असो की ड्रोन्स असो की मिसाईल्स असो, त्याच्यापासून आपलं हवाई संरक्षण करायचं. यामध्ये दोन किंवा तीन वेगवेगळ्या पद्धती सामील आहे. एक तर रडारच्या मदतीने टार्गेट जे लांबून येत असतं त्याचं ट्रॅकिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर हे ठरवलं जातं की हे टार्गेट बर्बाद करण्याकरता मग ते ड्रोन असो की मिसाईल असो, आपण नेमकं कुठलं शस्त्र वापरायचं. याच्यामध्ये क्विक रिॲक्शन अशी मिसाईल्स आहेत की जी देशी बनावटीची आहेत. आपल्याकडे काही सरफेस टू एअर अशी फायर करणारी मिसाईल्स आहेत जी सुद्धा भारतीय बनावटीची आहेत. आणि याच्याशिवाय उच्च शक्तीचं जे लेझर पद्धती असते, ज्याने आपण सॉफ्ट किल किंवा हार्ड किल करू शकतो, खास तर ड्रोन्स, तीसुद्धा यामध्ये आधारित आहे. आणि ही सगळी जी सिस्टीम आहे ही बहुस्तरीय आहे, सगळी स्वदेशी पद्धतीची आहे, भारतात बनलेली आहे आणि त्यांना एकत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठलंही शत्रूच्या हवाई दलाचं विमान असो की क्षेपणास्त्र असो की ड्रोन्स असो किंवा लॉयटरिंग ॲम्युनिशन असो, ही आपल्यावरती हल्ला करू शकणार नाही. तर हे एक अतिशय उच्च प्रतीचं यश असं मानायला पाहिजे. आणि मुख्य असं की हे भारतात बनलं असल्यामुळे मेक इन इंडियाला चालना मिळेल. सगळं तंत्रज्ञान आपण देशात तयार केलं असल्यामुळे शत्रू गरज पडेल त्यावेळेला ही शस्त्र किंवा ही शस्त्र प्रणाली थांबवू शकणार नाही. तर हे आपण एक मोठं यश समजायला पाहिजे. सध्या जे झालेलं आहे हे टेस्टिंग झालेलं आहे. अजून 2 किंवा 3 अशा प्रकारच्या टेस्ट घेतल्या जातील आणि त्यानंतर ही संरक्षण प्रणाली भारताच्या सैन्य दलामध्ये सामील होईल. आपण ज्यावेळेला ऑपरेशन सिंदूर बघितलं होतं त्यावेळेला आपल्या लक्षात आलं असेल की पाकिस्ताननी दुसऱ्या फेजमध्ये भारतावरती ड्रोन्स आणि मिसाईल्सच्या मदतीने हल्ला केला होता. तर अशा प्रकारच्या शत्रूच्या शस्त्र प्रणालीला निष्काम करण्याकरता आपली ही जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे किंवा एकत्रित हवाई संरक्षण यंत्रणा आहे, ज्याचं हे महत्त्व आहे. आणि हेच नेमकं या परीक्षणामुळे आपण अचीव केलं. तर त्याकरता शास्त्रज्ञांचं तर कौतुक करायलाच पाहिजे, DRDOचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ही शस्त्र प्रणाली भारतीय सैन्यामध्ये सामील होईल, ज्यामुळे आपली अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम ही अजून जास्त मजबूत होईल.